तुम्ही मेहनत तर करत आहात, परंतु मेहनतीला किंवा तुमच्या प्रयत्नांना यश आहे ते डिपेंड असतील. एखादं कार्य झालं तर मी नवीन घर घेईल किंवा माझी स्वतःची बिल्डिंग उभी करेल. इवन काही व्यक्तिरेखा हे शत्रू पीडित असतात, म्हणजे मुद्दाम शत्रूने त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला असतो की त्यांचं कार्य खरेदी करायला आपण गेलं, घरासारखी असेल किंवा मोठी स्थावर मालमत्तेची, अचानकपणे कोणत्या ना कोणत्या अडचणी येतात आणि त्या अडचणी मोठ्या आर्थिक स्वरूपाचा फटका देणार असतात. ओम सतनाम आदेश, ओम गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहेब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूज्योती गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या भागामध्ये खास करून ज्यांना घर घेण्यासाठी अडचणी उत्पन्न होत आहेत किंवा घर घेताना अडचणी येत आहेत, जमीन असेल, जागा असेल, प्लॉट असेल, बांधकाम असेल, याच्यामध्ये अडचणी उत्पन्न होत आहेत, नवीन खरेदी असेल किंवा जुनी खरेदी, म्हणजेच एखादं स्वतःचं घर असेल, फ्लॅट असेल किंवा जागा असेल, ते विकताना सुद्धा समजा अडचणी निर्माण होत असेल. काही जणांचे प्रश्न असे आहेत की आम्ही प्रयत्न तर करतो परंतु घर घेणं आजपर्यंत आमच्याकडनं झालेलं नाही आहे. काही व्यक्तिरेखा असे म्हणत आहेत की घर घेतलं आहे परंतु लोन जे आहे ते व्यवस्थितरित्या त्याचं ई एम आय हे जात नाही, थोडक्यामध्ये लोन चुकवताना अडचणी निर्माण होतात, अशा सुद्धा व्यक्तिरेखांचे म्हणणे येत आहेत. काहींचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे मोकळी जागा आहे परंतु त्याच्यावरती आम्ही बांधकाम सुरुवात केलं ते कुठेतरी अर्ध्यावरती जाऊन बंद पडलं, म्हणजे अर्धवट झालेलं आहे. तर काहींचं म्हणणं असं आहे की आम्ही शेती करत आहे परंतु त्यातून उत्पन्न आम्हाला भेटत नाही किंवा ज्या अनुषंगाने जो नफा आम्हाला मिळायला हवा तो आम्हाला पुरेशा स्वरूपामध्ये भेटत नाही. त्यामुळे आजचा एपिसोड हा खास करून त्या सर्व लोकांना उद्देशून आम्ही बनवलेला आहे ज्यांना जागा असेल, घर असेल, शेती असेल, प्लॉट असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं देवाणघेवाण जे खास करून स्थावर मालमत्तेच्या रिगार्डिंग असेल, म्हणजे जमिनीच्या रिगार्डिंग असेल, त्याच्यामध्ये येणारे प्रॉब्लेम हे दूर होण्यासाठी तुम्हाला उपायाद्वारे आम्ही माहिती देण्याचा किंवा ज्ञान देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. त्यामुळे आजचा भाग हा संपूर्णपणे पाहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. पहा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोणतंही नवीन घर घेण्याचं स्वप्न असेल, आपण पाहिलं असेल एखादा व्यक्तिरेखा संपूर्ण आयुष्यभर कष्ट करून सुद्धा एखादं घर हे घेऊ शकत नाही किंवा एखादा व्यक्तिरेखा आयुष्यभर कष्ट करतो तेव्हा कुठेतरी एखादं घर घेण्याचं स्वप्न त्याचं पूर्ण होतं. तर याच्या अपोजिट किंवा याची दुसरी बाजू अशी जर पाहिली तर हे सुद्धा आहे की एखादा व्यक्तिरेखा त्याच्या आयुष्यामध्ये येऊन वारंवार घर घेण्याचे सुद्धा योग त्याला बनतात, म्हणजे एकाहून अधिक घर घेण्याचे योग सुद्धा एखाद्या माणसाला किंवा एखाद्या व्यक्तिरेखेच्या आयुष्यामध्ये येतात. याला कुठे ना कुठे पत्रिका किंवा ग्रहमान सुद्धा जबाबदार आहे बरं का. याला असं म्हणता येतच नाही की सर्वच्या सर्व गोष्टी ह्या फक्त प्रयत्नांवरती डिपेंड आहेत. निश्चितपणे प्रयत्न करणं मानवी धर्माचं परम कर्तव्यच आहे, परंतु कुठेतरी याला जोड, याला साथ ही ग्रहांची किंवा पत्रिकेची सुद्धा ही तितकीच असावी लागते, याला सुद्धा नाकारता येत नाही. खास करून मंगळ आणि शनीसारखे ग्रह हे आपल्याला मोठे घर म्हणा किंवा ज्याला आपण म्हणू लॅविश बंगले म्हणा, हे देण्याचे स्वप्न साकार निश्चितपणे त्या व्यक्तिरेखेला करायला लावतात. बरं, आता याची दुसरी बाजू जर म्हटलं तर कुठेतरी हे सुद्धा तितकं सत्य आहे की वर्तमान स्थितीमध्ये जी मनुष्याची बदलत जाणारी जी स्थिती आहे किंवा ज्याला आपण म्हणू जी वैचारिक लेवल किंवा राक्षसी प्रवृत्ती आहे याच्यामुळे अनेक व्यक्तिरेखा हे एकमेकांवरती कुठेतरी कुरघोड्या करताना आपल्याला दिसतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीवरती करणी केली, टोणे टोटके केले, हे कशासाठी केले जातं तर एखाद्या व्यक्तिरेखेच्या कामामध्ये मुद्दाम व्यत्यय यावा किंवा त्याच्या कामामध्ये अडथळे निर्माण व्हावे किंवा त्याचं घर घेण्याचं कार्य असेल, जमिनीचं प्लॉट किंवा प्लॉटिंगचं कार्य असेल ते होऊ नये म्हणून सुद्धा कोणते ना कोणते असे कृत्य केले जातात जे तंत्राला धरून असतात. याच्या मागे सुद्धा ही मनुष्याची पशुगत असलेली विचारसरणी ही आता कुठे ना कुठे दिसत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी तुम्ही असं सुद्धा पाहिलेलं असेल की एखादं कार्य एखाद्या व्यक्तिरेखेच होतच नाही, म्हणजे तो पुढे गेला तर काही ना काही अडचणी निर्माण होतात. किंवा एखादं घर जरी असेल किंवा जागा जरी घेण्याचं स्वप्न असेल, भले भले त्याच्यामध्ये ॲबिलिटी आहे, कॅपेबल आहे, पात्रता आहे, परंतु काही ना काही अडचणी येतात आणि ते स्वप्न त्याचं पूर्ण होत नाही, फायनलला जाऊन ते भंग पावते. मग आजचा भाग खास करून त्या सर्व सर्व लोकांसाठी असणार आहे, म्हणजे इव्हन त्या सर्व वर्गातील लोकांसाठी असणार आहे की ज्यांना घर घेण्याचं स्वप्न असेल किंवा बांधकाम असेल किंवा जागा घेण्याचं स्वप्न असेल किंवा एखादा रिसेल प्लॉट घ्यायचा असेल किंवा तो विकायचा जरी असेल, इव्हन शेतीविषयक कोणतंही असेल तर ह्या संपूर्ण असलेल्या समस्यांवरती उपाय देण्याचा भाग आजच्या एपिसोडमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणताही महत्त्वाचा घराविषयक निर्णय असेल, जागा खरेदी विक्रीचा निर्णय असेल, हे घेण्यापूर्वी किंवा त्याच्यामध्ये जर व्यत्यय येत असेल तर तुमची पत्रिका ज्याला आपण कुंडली म्हणतो ते सुद्धा तुम्ही अवश्य एखाद्या ज्योतिषाकडनं रीडिंग करून घ्या किंवा ती चेक करून घ्या. सेकंड पॉईंट आहे की समजा तुम्हाला कोणी काही केलेलं असेल किंवा करणी भानामतीसारखे प्रकार कोण कोणी ठेवलेले असेल जेणेकरून बांधी वगैरे केले, तर अशा लोकांनी यापूर्वी ज्या दीक्षा आम्ही दिलेल्या आहेत त्यातली हनुमान हनुमंतरायाचीच म्हणजेच बजरंगबाणची दीक्षा अवश्यपणे प्राप्त करा आणि घरामध्ये बजरंगबाण करा. बजरंगबाण केल्यामुळे अनेकशा प्रश्नांचं निरसन होते. आतापर्यंत केलेल्या लोकांचे इव्हन प्रत्येक व्यक्तिरेखेचे हे अनुभव आहेत. असो, परंतु आजचा जो भाग आहे हा तुम्हाला स्थावर मालमत्ता किंवा घर घेण्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर कशा केल्या जातील त्यावरती माहिती देणारा किंवा उपाय सांगणारा हा आम्ही बनवलेला आहे, ते आपण पाहूयात. पहा, उपाय हे याच्यामध्ये मी दोन भागांमध्ये डिवाइड केलेले आहे. एक उपाय हा सर्वस्वी सर्वांसाठी म्हणजे सार्वजनिकरित्या सर्वांनाच करता येईल त्या अनुषंगाने मी देत आहे, आणि दुसरा उपाय जो असणार आहे तो पेड म्हणजे चार्जेबल असणार आहे, जो दीक्षेच्या स्वरूपामध्ये आम्ही देत आहोत. बरं, आता हे उपाय काय आहेत ते आता सर्वप्रथम आपण समजून घेऊयात. आता हा निशुल्क असलेला उपाय, परंतु हा निशुल्क जरी असेल परंतु तितकाच कारगर आहे. असं नाही की या उपायाला काही महत्त्व नाही आहे का, निश्चितपणे याला महत्त्व आहे. अनेकशे क्लायंट आहेत त्यांना मी स्वतः हे उपाय दिलेले आहेत आणि त्यांना याच्यापासून लाभाची प्राप्ती सुद्धा ही निश्चितपणे झालेली आहे. उपाय काय आहे तो समजून घ्या, नोट डाऊन करा. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या येते, अशा तुम्हाला अकरा अमावस्याचा व्रत याच्यामध्ये करायचे असते. बरं, आता तुम्ही म्हणाल की आम्ही व्रत करायचे नक्की कसे, म्हणजे महिन्यामध्ये येणार प्रत्येक अमावस्याला तुम्ही घरामध्ये तुमच्या उपवास करचाल, जो व्यक्तिरेखा हा व्रत करेल. बरं, आता करायचं काय आहे ते समजून घ्या. तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या विभागामध्ये जिथे लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर असेल, ज्या मंदिरामध्ये लक्ष्मी आणि नरसिंह देवता, विष्णूचे अवतार नरसिंह स्वामी, म्हणजे लक्ष्मी नरसिंह मंदिर जिथे असेल त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला एक नारळ घेऊन जायचं आहे, खडी साखर घेऊन जायची आहे, अकरा विड्याचे पानं न्यायचे आहेत आणि चार सुपाऱ्या याच्यामध्ये घेऊन जायचे आहेत आणि एक अत्तराची बाटली तुम्हाला न्यायची आहे. टोटल एवढे हे जे पाच जिन्नस आहेत हे तुम्हाला घेऊन जायचे आहेत.
मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर नरसिंह भगवानाला म्हणजे लक्ष्मी नरसिंह भगवानाला तुम्हाला पाया पडायचं आहे आणि जे व्रत तुम्ही अकरा अमावस्याचं करणार आहात असं त्यांना मनोमन सांगायचं आहे तुमच्या नावासहित. आणि हे तुम्ही का करत आहात ते सुद्धा त्यांना सांगायचं आहे. हे जे व्रत आहे हे तुम्हाला जर नवीन घर घ्यायचं असेल, जुनं घर असेल ते विकायचं असेल, कोणतेही पर्टिक्युलर एकाच कार्यासाठी हे व्रत तुम्हाला करायचं आहे. याचा अर्थ असा नाही की हे जे व्रत आहे तुम्ही अगदी दहा कार्यासाठी एकत्र मिळून हे व्रत कराल, असं करायचं नाही. एका कार्यासाठी हे व्रत लागू होणार असेल असं लक्ष्मी नरसिंह भगवानला तुम्हाला सांगावं लागत असेल. Then after जो नारळ आहे हा तुम्हाला तिथे वाढायचा आहे, म्हणजे तो तिथे फोडायचा आहे. जी नेलेली तुम्ही खडी साखर आहे ती तिथे प्रसाद रूपामध्ये सर्वांना वाटायची आहे. आणि हे लक्ष्मी नरसिंह महाराजांना सांगून तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ओम नमो नारायणा हा जो मंत्र जाप आहे हा मंत्र जापची एक माळ तुम्हाला करायची असते. म्हणजे पहा असे तुम्ही अकरा अमावस्या याच्यामध्ये करत असता. बरं, आता हा उपाय प्रत्येक अमावस्याला करायचा का की फक्त एकदाच आम्ही मंदिरामध्ये जायचं आहे? हा उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्याला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. प्रत्येक अमावस्याला मंदिरामध्ये तुम्ही जाताना जे सांगितलेल्या वस्तू आहेत ते तुम्ही घेऊन जाणार आहात. ॲज it is जे तुम्ही पहिल्या अमावस्याला केलं तेच असं अकरा अमावस्यापर्यंत तुम्हाला करायचं असते. आणि ओम नमो नारायणाचा जो जाप आहे हा एक माळ तुम्हाला घरी आल्याच्या नंतर करायचा असतो. याचे निश्चितपणे चमत्कारी असे अनुभव मी ऐकलेले आहेत, पाहिलेले सुद्धा आहेत. इव्हन मी सुद्धा आमच्या क्लायंटला काही दिलेले आहे, त्यांचे कामं बनायला सुरुवात झालेली आहे किंवा कामामधले अडथळे जे काही येत होते ते कुठे ना कुठे नाहीसे होताना दिसलेले. तेवढे हे पॉवरफुल व्रत, ज्याला आपण म्हणू अकरा अमावस्याचं व्रत, हे निश्चितपणे लाभदायक आहे. हा झाला प्रथम उपाय. आता दुसरा उपाय काय आहे तो सुद्धा तुम्ही नोट डाऊन करा. आता दुसरा उपाय जो आहे हा आहे माता पद्मावतीचा. आता माता पद्मावती म्हणजे प्रभू तिरुवेंकट स्वामींची दुसरी पत्नी, ज्यांना माता पद्मावती म्हणतात. मग उपाय काय आहे तो आता तुम्ही समजून घ्या. आता मुळात पद्मावतीचं देवालय किंवा देवस्थान हे अनेक गावांमध्ये नाही, त्यामुळे हा उपाय मी सेकंडरी तुम्हाला सजेस्ट करत आहे. ज्याच्या ठिकाणी पद्मावती मातेचं मंदिर नसेल त्यांनी जो पहिला उपाय सांगितलेला आहे तो तुम्ही आवश्यकपणे करू शकता. आता पद्मावतीचं जिथे मंदिर असेल पद्मावती देवीचं, त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. उपाय काय आहे तो अगोदर समजून घ्या. हा उपाय तुम्हाला एकोणपन्नास शुक्रवार करायचा आहे. फोर नाईन फोर्टी नाईन शुक्रवारचा हा उपवास आहे आणि हा उपाय सुद्धा आहे. एकोणपन्नास शुक्रवार हे पद्मावती देवीच्या नावाने तुम्हाला उपवास करायचे असतात. हे उपाय काय आहेत ते आधी समजून घ्या. ज्या ठिकाणी पद्मावतीचं देवालय आहे, देवस्थान आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जायचे असते. जाताना तुम्हाला अक्षदा, मुठभर अक्षदा, एक वेणी किंवा पांढऱ्या रंगाचा गजरा, हळदी कुंकू आणि पांढऱ्या रंगाची मिठाई हे घेऊन तुम्हाला पद्मावतीच्या देवालयामध्ये जायचे असते. आणि माता पद्मावतीला तुम्हाला पाया पडून जे तुम्हाला येत असलेली समस्या आहे किंवा घर घेताना असेल किंवा जे काय स्थावर मालमत्तेच्या रिगार्डिंग येत असणारी जी समस्या आहे तुम्हाला माता पद्मावतीला सांगायची असते. आणि माता पद्मावतीला जे तुम्ही नेलेले जिन्नस आहे, ज्याच्यामध्ये मग गजरा असेल, मिठाई असेल, ते अर्पण करायचे आहे आणि मातेला सांगायचे आहे की मी एकोणपन्नास शुक्रवारचा उपवास हे तुमच्या नावाने तुमचं कार्य होण्यासाठी मी करत आहे असं पद्मावती देवीला तुम्हाला तिथे संकल्प करायचा असतो किंवा थोडक्यामध्ये सांगायचे असते. आणि ते तांदूळ जे तुम्ही घेऊन गेलेले आहात ते पद्मावतीच्या पायाला लावून किंवा देवीला स्पर्श करून तुमच्या घरामध्ये आणायचे असतात. आणि ज्या घरामध्ये तुम्ही राहत असाल ते तुमच्या अन्नामध्ये दररोज मिक्स करून तुम्ही सर्वांनी प्रसाद रूपामध्ये ते खायचे असतात. हा उपाय आहे, हा निश्चितपणे ताकदवर उपाय आहे. फोर्टी नाईन शुक्रवार याच्यामध्ये गणले जातात. थोडक्यामध्ये काय, सात शुक्रवारांचे सात मंडल असे फोर्टी नाईन उपवास म्हणजे एकोणपन्नास शुक्रवारचं व्रत हे माता पद्मावतीचं आपल्याला शास्त्रामध्ये सुद्धा वर्णित आहे. आता नेक्स्ट आहे की जी पेड किंवा दीक्षेच्या स्वरूपामध्ये आम्ही उपाय कोणता देणार आहोत तो पण आपण थोडक्यामध्ये आता समजून घेऊयात. पहा, दीक्षेद्वारे ज्या ज्या गोष्टी ज्ञानाच्या रूपामध्ये तुम्हाला शिकवल्या जातात ते पर्टिक्युलर एखाद्या विशिष्ट कार्यासाठीच असतात. तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की बजरंगबाणाची दीक्षा कोणत्या कार्यासाठी दिली गेली, त्याचा फायदा किंवा उपयोग कसा झाला हे तुम्ही जाणून आहात. त्याच अनुषंगाने नारायण कवच असेल, गणेश हृदय असेल, या सुद्धा दीक्षा कशासाठी दिली आणि त्याच्यापासून होणारा फायदा काय आहे हे सुद्धा तुम्ही जाणून आहात. त्याच अनुषंगाने आता हे खास करून घर होण्यासाठी दिली जाणारी जी दीक्षा आहे याचा फायदा काय आहे आता समजून घ्या. पहा, तुम्ही स्वतः ज्यावेळेस नोकरी करत असाल, बिझनेस करत असाल, कोणत्याही स्वरूपामधला बिझनेस असो किंवा नोकरी असो, परंतु तुमच्या प्रयत्नांना समजा यश येत नसेल, खास करून घर घेताना किंवा प्रॉपर्टीची खरेदी विक्री करताना तुम्ही मेहनत तर करत आहात परंतु मेहनतीला किंवा तुमच्या प्रयत्नांना यश येत नाही. अनेक वेळा असं होतं की घरामधले आपले आई वडील असेल किंवा घरामध्ये एखादा सपोर्ट करणारा व्यक्ती का असेल, तो अचानकपणे आपल्याला अनसपोर्टिव्ह होतो, म्हणजे आपल्याला तो सपोर्ट करायचं बंद करून टाकतो, जेणेकरून आपल्याला मुद्दाम अडचणीत पाहण्याचा, अडचणीत आणण्याचा प्रयत्न ज्याच्यावरती विश्वास आहे असाच व्यक्तिरेखा करायला सुरुवात करतो. याही पुढे जाऊन अनेक व्यक्तिरेखांचे आई वडील असतात किंवा त्यांच्या घरातले कोणीही असेल किंवा स्थावर मालमत्तेचं काही विषय घरामध्ये चालू असेल किंवा ज्याला आपण म्हणू की कोर्ट कचेरी असे काही मॅटर चालू असतात किंवा त्यांचे काही अशा गोष्टी चालू असतात जे खास करून जमीन जायदादच्या रिगार्डिंग असतात, असे व्यक्तिरेखा अशा प्रकरणांमध्ये अडकले असेल किंवा ते डिपेंड असतील, एखादं कार्य झालं तर मी नवीन घर घेईल किंवा माझी स्वतःची बिल्डिंग उभी करेल, असे सुद्धा याच्यामध्ये असू शकतात. इवन काही व्यक्तिरेखा हे शत्रू पीडित असतात, म्हणजे मुद्दाम शत्रूने त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला असतो की त्यांचं कार्य होऊ नये म्हणून, किंवा आपल्या ओळखीचेच लोक एखादं आपण काही कार्य करायला गेलं, खास करून घर खरेदी करायला गेलं किंवा घर विकायला गेलं किंवा जागा खरेदी विक्री बांधकाम करायला गेलं, याच्यामध्ये मुद्दामून विघ्न आणणारे सुद्धा काही असे विघ्न संतोषी लोक असतात, तर असे सुद्धा व्यक्ती असतात त्यांना शांत होतात. किंवा याही पुढे जाऊन की मुद्दामून कुरघोडे करणारे शत्रू, ज्याला गुप्त शत्रू म्हटलं जातं, हे सुद्धा लोक याच्यामध्ये गिनले जातात. अशा लोकांपासून त्रास होत असेल तर तो सुद्धा याच्यातनं कमी केला जाणार आहे. शिवाय पहा, अनेक वेळा आपण पाहतो एखादं खरेदी करायला आपण गेलं, घरासारखी असेल किंवा मोठी स्थावर मालमत्तेची, अचानकपणे कोणत्या ना कोणत्या अडचणी येतात आणि त्या अडचणी मोठ्या आर्थिक स्वरूपाचा फटका देणार असतात. म्हणजे एखादा व्यक्ती का साठवून ठेवलेली एखादी जमापुंजी असते ती एका झटक्यामध्ये निघून जाते, नको त्या कार्यामध्ये ती वायपट तर जाईल, नाही तर कोणत्या कार्यासाठी ती उपयोगी पडेल, परंतु घर घेण्याचं स्वप्न किंवा जमीन जायदाद घेण्याचं स्वप्न हे भंग पावते. असे सुद्धा लोक याचा लाभ हे घेऊ शकतात. अनेक व्यक्ती एका म्हणतात की आमचे लक किंवा भाग्य अचानकपणे आम्हाला साथच देत नाही, एवढं आम्ही करतो प्रयत्नांना यश येत नाही किंवा देवावरचा आता विश्वास उठत चाललाय, ते सुद्धा लोक याच्यामध्ये भाग निश्चितपणे घेऊ शकतात. ज्यांना कोणत्याही पद्धतीचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा एखाद्या व्यक्तीवरती ते डिपेंड आहेत ते सुद्धा लोक याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. खास करून ज्याच्यावरती ते डिपेंड आहेत त्यांच्याकडनं मदत त्यांना कशी होईल दैवी कृपेद्वारे याच्यामध्ये हे सांगितलं सुद्धा जाणार आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की ही दीक्षा घेणारा व्यक्ती ज्यावेळेस ही दीक्षा ग्रहण करणार आहे, जो त्यांना सांगितलेल्या गोष्टी तो करणार आहे, त्याचे income sources, way of income हे वाढणार आहेत. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तिरेखेचे इन्कम सोर्सेस हे वाढतात तेव्हा निश्चितपणे घर असेल, जागा असेल, बांधकाम असेल, हे प्रश्नसुद्धा मार्गी लागायला सुरुवात होतात. मेन पॉईंट असा आहे की होणारे जे खर्च आहेत किंवा ज्याला आपण म्हणू चुकीच्या पद्धतीमध्ये जाणारा पैसा आहे हा कुठेतरी थांबायला सुरुवात. या दीक्षेचं स्वरूप असं असेल किंवा दीक्षेचं जे एकमात्र उद्देश आहे हे खास करून तुमची स्थावर मालमत्ता ही मिळवून देण्यासाठी असणार आहे. मग याच्यासाठी दैवी कृपा तुमच्या पाठीमागे कशा रीतीने उभा करता येईल, ती कशा रीतीने उभी केली जाते ती शिकवणारी ही दीक्षा असणार आहे. समजून घ्या, घराचे काम असेल, प्रॉपर्टीचे काम असेल, हे हजार पाचशेचे तर काम नाही आहेत, लाखो रुपयांमधले तुमचे काम असेल, सी आरमधले काम असू शकतात. परंतु जो उपाय आहे ज्या अनुषंगाने जे दीक्षेमध्ये शिकवलं जाणार आहे, तुम्ही यकीन माना ज्या व्यक्तिरेखेंचे घर झालेले आहेत किंवा जे व्यक्तिरेखेंचे घर होत आहेत किंवा अडकलेले पेंडिंग कोणते कार्य असतील, खास करून जमीन, घर आणि स्थावर मालमत्तेच्या रिगार्डिंग, निश्चितपणे या लोकांना याचा फायदा हा होणारच आहे. कारण हे अनुभवसिद्ध प्रयोग आहेत. स्वतः आम्ही ज्या अनुषंगाने यापूर्वी दीक्षा दिल्या, ज्या दीक्षेमध्ये अनुभव तुम्ही स्वतः घेतले ते अनुभवसिद्ध दीक्षा होत्या, ते स्वतः आम्ही अनुभवलेले होत्या, काही प्रयोग असे होते ते स्वतः आम्ही केलेले होते, त्यामुळे त्याची प्रचिती तुम्हाला आली. त्यामुळे हे सुद्धा दीक्षा जी दिली जाणार आहे, जी खास करून घर, फ्लॅट, जागा, बांधकाम, स्थावर मालमत्ता याला दिली जाणारी निश्चितपणे तुम्हाला फायद्यामध्येच राहणार आहे. त्यामुळे ही दीक्षा चार्जेबल असणार आहे. येणाऱ्या नऊ तारखेला ही दीक्षा दिली जाणार आहे. तुम्ही म्हणाल की नऊ तारखेला दुसरी दीक्षा आहे, परंतु ती दीक्षा आणि ही दीक्षा याचं कॉम्प्रोमाइज काय करायचं आहे ते आम्ही करू, तुम्हाला कळवेलच, किंवा जे व्यक्तिरेखा आता दीक्षेमध्ये सहभाग घेतील त्या अनुषंगाने ते आम्ही त्यांना सूचित करू. परंतु येणाऱ्या नऊ फेब्रुवारीला म्हणजे रविवारी ही दीक्षा निश्चितपणे संपन्न होईल. आता हे पेड का असतं, कारण हा प्रश्न अनेक वेळा उपस्थित होतो किंवा जे कुतर्की व्यक्तिरेखा असतात ते म्हणतात की तुम्ही पेड का करता किंवा चार्ज का घेता. कोणतंही ज्ञान असेल, कोणतंही मंत्र असेल, कोणतीही दीक्षा असेल, ही कधीही फ्री नाही. प्रत्येक ज्ञानाचं मूल्य आहे, प्रत्येक मंत्राचं सुद्धा मूल्य आहे. आज जर मंत्र असेल, ज्ञान असेल आणि गुरु शिष्य जर नातं असेल, याला जर किंमत नसती तर एकलव्याचा अंगठा सुद्धा मग द्रोणाचार्याने मागितला नसता. बरं, आता सर्वच काय पैशामध्ये टॉलरेट होतं का किंवा ते गणना होईल का? जर पैशानी देवता विकत घेता येत असते तर अनेक करोडपती अरबपती लोकांनी पैसा देऊन देवतांना विकत घेऊन त्यांना त्यांच्याबरोबर बसवले असते आणि त्यांचे कामं करून घेतले असते. मग असं झालेलं आहे का? कदापि नाही. शेवटी साधू असेल, संत असेल, गुरु असेल, त्याच्या वचनांना महत्त्व आहे, तो देत असलेल्या मंत्राला महत्त्व आहे, तो देत असलेल्या ज्ञानाला सुद्धा तितकंच मंत्र आहे. त्यामुळे कोणतीही गोष्ट, मग असा जर विचार केला ज्याला आपण मूलभूत अधिकार म्हणतो, खास करून ज्याच्यावरती आपण आपलं जीवन जगतो, एखादा व्यक्ती अन्नाशिवाय राहू शकत नाही, मग सरकारला सुद्धा आपण आपल्याला अन्न किंवा राशन हे फुकट द्या असं सांगितलं पाहिजे. त्यामुळे हे कुतर्की लोकांसाठी बोलत आहे, मी सर्वांसाठी बोलत नाही, पण सांगण्यात तात्पर्य काय आहे किंवा हे सांगावं का लागतं की मुळामध्ये भ्रमितता एवढी आहे समाजामध्ये किंवा ज्या मानसिक परिस्थितीतनं व्यक्तिरेखा जात आहेत त्यांच्यावरती असलेले प्रयोग किंवा ज्या परिस्थितीतनं ते जात आहेत त्यांना हे विचार करूच देत नाहीत. हे जे निगेटिव्ह किंवा जे तत्व आहे, जे आसुरी प्रवृत्ती जी तयार झाली आहे किंवा त्यांच्यावरती केलेल्या काही गोष्टी असतात ना, ते एखाद्या व्यक्तिरेखेला या गोष्टी लवकर विचार करू देत नाही. मग हे कुठेतरी कुतर्क लावायला सुरुवात करतात, याचं अवलंबन करायला सुरुवात करतात. जे व्यक्तिरेखा ज्याला आपण म्हणू समजदार आहेत किंवा ज्यांना खऱ्या अर्थी धर्माचं ज्ञान आहे, धर्म काय आहे, गुरु काय आहे, गुरुमंत्र गुरुवाक्य काय आहे याचे ज्याला ज्ञान आहे तो निश्चितपणे असा व्यक्तिरेखा पुढे जातो आणि सक्सेससुद्धा होतो. याच्यामागे सुद्धा ह्या सर्व गोष्टी, हे ग्रहमान सुद्धा त्याला चांगलं असू शकतं लागतं आणि प्रारब्धसुद्धा चांगलं असावं लागतं. हे सांगण्याचं तात्पर्य मी का सांगत आहे समजून घ्या. हे मी सर्वांसाठी बोलत नाही आहे, ज्यांना बोलायची गरज नाही ती व्यक्तिरेखा तर इझिली समजून घेतात, परंतु जे खऱ्या अर्थी ज्याला आपण म्हणू ना समजून सांगायची गरज आहे, जसं आपण म्हणू की वर्गामध्ये सर्वच विद्यार्थी हे हुशार नसतात, काही व्यक्तिरेखा काही विद्यार्थी हे ड असतात, त्यांना त्या लेवलला समजून बसून सांगावं लागते, त्या अनुषंगाने सांगण्याचा प्रयत्न मी आज करत आहे. त्यामुळे अवश्यपणे ज्या व्यक्तिरेखांना याचा लाभ हा घ्यायचा आहे, इतर दीक्षेप्रमाणे तुम्ही लाभ घेतला, निश्चितपणे हा जो तुम्ही घेणारा ज्ञान असेल दीक्षेद्वारे याचा लाभ हा तुम्हाला होणार आहे. त्यामुळे ज्याला म्हणून जास्त काही बोलण्याची मला तर वाटत नाही की गरज आहे. त्यामुळे अवश्यपणे तुम्ही दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. येत्या नऊ फेब्रुवारीला ही दीक्षा रात्री साडेआठ ते साडेनऊ या वेळेमध्ये दिली जाणार आहे. त्यामुळे भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.